तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे नवीन दिवसात, नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तेच कपडे आहेत कारण दिवस दुसरा आहे आणि मी आता चाललो आहे मी आता चाललो आहे नाग ठाणेमध्ये. तेजसची Engagement आहे त्यासाठी. माझ्या छकुलीला सुट्टी नाही मिळाली म्हणून छकुली येत नाही, पण माझ्या छकुलीला मी आत्ताच मिस करायला लागलो. मग आता छकुली ऑफिसला चालले. कुणाल आणि अमित आहे ना त्याचं ना, अमित यायला लागलाय, तर आम्ही चहा घेईल आणि मग निघेल. सो आता भेटू रस्त्यात. मीठ अमित ब्रो, अरे भाई तू मुस्काडीन तुला जाय हाड कुत्र्या. तर आलेले आहेत अमित, चहाचा घोट घ्यायचा चाललाय आणि ते कसं दिसतंय ते बघतो. बघ दिसलं का? अरे वा, साडू साडू तयार होऊन आलेला आहे.
मला परत गाडी आत घ्यायला लागेल, जाऊ दे ना.
कशाला राईटला घेतो ना जरा, बस या.
बस तेवढं आमच्या आमच्यावर कृपा तुमची थोडीशी.
होय
यांनी वायर ठेवले नाही का रे शिवताई?
जमलं. फोटोशूट चालू आता, फोटोशूट. तेजस
पीस ए ए यो यो.
छान वाट
भाई, असलं कसलं छान वाटतंय, धपक्या आवाजात छान
बरं बरं वाटतं, बरं वाटतं, बरं वाटतंय.
बरं वाटतंय, हा हा.
थोडं नर्वस नर्वस आहे.
सारखा म्हणत असतो असतो त्याचं काय करायचं दुसरं काही काय हां,
अजून काय अजून काय हा आहे आहे थोडा थोडा आहे, एवढा
एक्सायटेड आहे.
केवढा
एवढा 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 एवढा
एवढा एक्साइटेड आहे ह्यो. तुला काय बोलायचं याच्याबद्दल?
अरे काय आता आहे लग्न, पण चला काय बोला आता ह्याच्याबद्दल. हां, तर अं, दोन किती एका महिन्यात लग्न आहे ना, एका महिन्यात लग्न आहे, तर त्या एका महिन्यामध्ये सुधार काय सुधारायचे ते नंतर चान्स मिळणार नाही तुला. आणि बघ मग आता जरा एक्साइटमेंट दाखव थोडी अजून जरा जास्त.
आणि एक्साइटमेंट थोडी आहे. तुम्ही हा एक्सायटेड म्हणजे मी पण होतो.
आम्ही एक्साइटेड ऑलरेडी, तुझ्यापेक्षा थोडं जास्त बोलतो, त्यात काय करावं.
तुला बोललं सांग कुणाल, ए कुणाल, चार चार शब्द सांग त्याला. तू ताजा ताजा आहे,
चार शब्द शब्द झाले सांगून मग चालू केलाय कॅमेरा.
तू ताजा आहे अजून शेव आहे. चार हा जरा सांग, कान भरणी कर त्याची जरा.
नाही, ते आकाशवाणी एकदाच.
सांग एकदा एकदा एकदा.
एकदा वन्स अगेन.
हां,
लाजू नको असं. अरे लय घाण नर्वस होतोय तो ऍक्च्युली.
नाही नाही, चार चार शब्द आले का ना आता मी प्रॅक्टिकल जरा इम्प्लिमेंट करतो पुढे.
नाही, खुश वाटतोय रे, चेहऱ्यावरनं तरी खुश आहे.
आपण आहे सगळे, आम्ही देतो सपोर्ट तुला.
मागणार का?
आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
मरतोय बरोबर.
हा
चार शब्द प्रेमाचे.
नाही, त्यांचा त्यांचा महत्वाचा आहे फोटो काढायचा नाही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, चार शब्द थांबतील ते.
हो, शिवे शिवे चार शब्द द्या.
चार तुमचे चार शब्द, चार शब्द त्याच्यासाठी.
आता तुझं लग्न झालंय, संपलं. आता विश्वास पण तिकडे विचारून घ्यायचा आहे.
साडू एवढंच होतं का?
एवढंच एवढंच पाच बोललो तरी, चार शब्दापेक्षा पाच.
काय म्हणायचं तुला ह्याच्यावरती?
पाच शब्द झाले, चार नाही.
काय मत काय तुझं त्याच्यावर?
बरं त्याच्यावरती म्हणणं काय तुझं?
बघूया आता काय होतं, अनुभवाची गोष्ट आहे.
बघू.
तुम्हाला काय पाहिजे अजून?
हे बघा, दोन पाहुणे कसे नारळ काढतात. एक नारळ काढतोय, एक नारळ भरतोय.
पाच असतील ना?
टाकलंय का?
हो, टाका.
नारळ काढायचा कार्यक्रम चालू आहे इकडे. तोडफोड झाले.
Full on duty twenty four by seven.
एक
तुझं टाईट कर.
करतो.
ही पुडी कमी पुडी. मामी, हे जरा मोठंच आहे वाटतं ब्लाऊज. असू दे, कुठली तर मिक्स भेळ मिक्स सगळं. एक एक ह्याच्यात पुड्या पण घाला. पुढ्या घातलेल्या आहेत.
इथे ड्रेस चेंज करण्याबद्दल चालू आहे कुणालचं.
बाहेरच ठेवलं दोन्ही पण.
आणि हे जावई बापू म्हणतात तुमच्या हिशोबाने बघा काय चाललंय ते.
किती बनवायला सांगितलेल्या पिशव्या? पाच पाच झालं झालं झालं. हेच घेऊन जायचं ना?
या या जावई बाप्पांचं या खाण्यावरती ध्यान आहे बरं का.
आम्ही घेतो.
घेऊ का? हा कोणती
खांदे
जवळ.
नाही केलंय की तुला लक्षात नसेल आलं.
मला मला
अरे नाही रे.
त्यांचं डिस्कस चालू आहे, चेंज करू का नको करू.
मी खोटं बोललो वाटलं तर
मामी अशी म्हणले,
हा, मग तिला नसेल माहिती. तुला करायचंय का?
मी तुला विचारतोय, it's your call.
मला नाही वाटत गरज आहे.
भांडा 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 भांडा.
मला काही घेणं देणंच नाही.
आता आनंद विचारतं काय करतात.
नाही खरं सांग, की मॅच करण्यासाठी
दे इकडे दे मला.
बाय, आम्ही ट्राय करतो या दोघांची भांडणं लावायची, भांडणं झालेत.
लांबून बघ.
देशील का?
हा बघ लांबून. हा
अरे, तुम्हाला चांगलं वाटत.
तिला सांगू दे ना. हा नाही तिला सांगू दे की पण
तुला करायचं तर कर. करा मग, तुम्हाला करायचं तर करा.
मला करायचं नाही. ते वाटतंय कसं तू सांग.
चेंज कुणाला करायचं सांगा.
मला नाही चेंज करायचं.
हा, मला का करू?
ते ह्याची बायको म्हणले चेंज नको करू, आता ह्याची जिम्मेदारी आहे.
धर्म संकट नाही.
आता आमचा तेजसचा फोटोशूट चालू आहे, फोटो मी शूटिंग.
नंबर कारण नाही चांगलं वाटत.
नाही, अनु डेंजर आहे.
हे दोन पाहुणे.
अनु नेहमी खरं बोलते.
ऐक ना आम्ही
मग मामी कसं वाटतंय तुम्हाला सांगा आता.
हो, खूप छान आनंदाने सगळी आली, त्यामुळं खूप छान छान म्हणजे मस्तच वाटतंय.
कळालं?
हो.
कसं वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
एक नंबर. आता काय बोलू, या शब्दच अपुरे पडायला लागले ते.
अजून फोटोशूटच चालू आहे बघा. म्हणतात मैत्री फुल लाईट द्यायचा कार्यक्रम चालू आहे भाई. तेजसला वॉशरूम वॉशरूम मध्ये गेला, वाट बघा किती लोक बघायला लागलेत.
कधीपासून वाट बघतोय आम्ही, थकलो इथं वाट बघून बघून.
होय होय होय.
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ ईशान सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवोम्. ॐ लोकोत्तमा आग्रह्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. ॐ नैवेद्यं षड्रसोपेतो नानाभक्ष्यसमन्वितं दधिक्षीरघृतोपेतं नैवेद्यं प्रतिगृह्यताम्.
नाही आणू का काय? दिलीच नाही, चेनची दिली नाही, घेऊन नाही. पैंजण आहे.
हे दोन पाहुणे, हा मोठा पाहुणा ते छोटा पाहुणा.
कटलेस.
हा हे छोटे पाहुणे, हे मोठे पाहुणे बघा. हा बघा,
राईस नंतर घेऊ परत, हे रिकामं झालं की.
हो, राईस नंतर.
नाही रे बाद में लेता.
कटलेस.
हे आमचे मित्र, हे मोठे पाहुणे बघा जेवतायत, गुलाबजाम खातायत. कुणासाठी गुलाबजाम घेतले त्यांनी अजून एक.
इकडे आम्ही हे नवीन गोष्ट कटलेस,
हे मित्र आहेत आमचे, हा त्यांचे मित्र, हे छोटे पाहुणे. पाहुणे इकडे बघा, मोठे पाहुणे बघा.
हे मोठे पाहुणे, मोठे पाहुणे दाखव.
हा कमन.
या कटलेस खायला. तर फायनली घरी आलो आहे आणि डायरेक्ट जेवल्यानंतरची ही फुटेज आहे. त्याच्यानंतर पप्पा आणि मी घरी आलो. घरी आलो, अडीच तास लागले घरी यायला आणि आले आले झोपून गेलो बाई, कारण मी बासुंदी आणि पुरी एवढी खाल्लेली की मला झोपच आली भयंकर. झोपलो, मग उठलो, मग अंकिता आली, मग पप्पा मम्मी आम्ही चहा पि पप्पा मम्मी नाही, पप्पा अंकिता आणि मी चहा पिला.
आणि आता पप्पा थोड्या वेळ आधी गेलेत. सो आता झोपायची वेळ आली. हा ब्लॉग एवढाच होता, कारण मला जास्त काही शूट करता आलं नाही, कारण फॅमिली फंक्शन होतं, तिथं थोडी मदत पण लागणार होती. मदत तर मी काही केलीच नाही, म्हणजे मदत असा मदतीचा हातभार झालाच नाही, पण फॅमिली फंक्शन असल्यामुळं लोकांना भेटण्यातच वेळ गेला, त्यामुळं काय शूट एक्स्ट्रा काय केलं नाही मी. तर जे आहे ते एवढंच आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.